आज संपूर्ण देशात विदेशात धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा केला जात आहे. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कामाठी नागपूर येथील ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे भगवान गौतम बुद्ध यांचे दर्शन घेतले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी त्यांनी सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री सुलेखा कुंभारे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व देशवासियांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने बौद्ध बांधव भगिनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला. हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांना आपण फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.